पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील पक्षाच्या वतीनं, ताबडतोब जर आम्हाला ह्या आठवडाभरात बाल सुधारगृहामध्ये ही विद्यार्थी आहेत की नाही हे जर समजलं नाही तर त्याचा परिणाम या शाळेवरती होणार, या शिक्षण संचालकांच्यावर होणार.
अकरा तारखेला आम्ही मुलं न्यायला आलो, त्या दिवशी जरी आम्हाला सांगितलं असतं की ही मुलं अमक्या अमक्या मुलांनी आम्हाला बॅटनी किंवा लातानी मारले, अक्षरशः सांगतो, आई शपथ सांगतो, ज्योतिबा शपथ, ह्या गेटमधनं नाही त्याला चावरा भटापास करून दिला नसता. पण ज्याला आम्ही जन्म दिलाय आणि त्याला जर तू मारत असशील तर ते सहन करणे इतकं आम्ही लेचबीच नाही.
विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण झालेल्या शाळेमध्ये जाऊन शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला शिवसेना स्टाईलने दणका. कोल्हापूर जिल्ह्यातील तळसंदे येथील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्याने नागरिकांच्या मधून तीव्र संतापाची लाट उसळली. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे येथील ही शिक्षण संस्था, या शाळेतील सिनियर विद्यार्थ्यांनी आपल्या सहकारी विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्याचा पाठपुरावा करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी तात्काळ संबंधित शिक्षण संस्थेला भेट देत शिवसेना स्टाईलने चांगलाच दणका दिला.
कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक असताना कोल्हापूर जिल्ह्याला एक काळिंबा फासणारा व्हिडिओ आज व्हायरल झाला. त्या व्हिडिओचं चित्रीकरण ज्यानं केलं, ॲक्च्युली त्या व्यक्तीला मी एक शाबासकी देतो आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं, कारण जर हा व्हिडिओ व्हायरल झाला नसता तर ह्या शिक्षण संस्थेमध्ये जे काळाकुट्ट कारभार सुरू होता आहे हे उघडकीस आलं नव नसतं. ज्या विद्यार्थ्यांनी ठराविक विद्यार्थ्यांना मारहाण केलं त्या विद्यार्थ्यांना निलंबित केलं असा आम्हाला आता प्राचार्यांनी शब्द दिला. जे रेक्टर म्हणून काम करतोय, रेक्टर म्हणजे वॉचमन असतील कदाचित, ज्यांचं लक्ष केंद्रित असतं, त्यांनाही त्यांनी निलंबित केला असा आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही त्यांना पुन्हा विनंती केली की ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केलेली आहे त्यांनाही बाल सुधारगृहामध्ये टाकावं, कारण जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे विद्यार्थी असतील तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून पुन्हा गुन्हा होऊ शकतो. हे याच्यामागचं मुख्य कारण होतं. बहुजन समाजातील एका चांगल्या व्यक्तीकडून शिक्षण संस्था सुरू आहे, अशा शिक्षण संस्थेला बाधा लागू नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं इथले स्थानिक जिल्हाप्रमुख संजय चौगले व इतर त्यांचे सर्व सहकारी, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील पक्षाच्या वतीनं, ताबडतोब जर आम्हाला ह्या आठवडाभरात बाल सुधारगृहामध्ये ही विद्यार्थी आहेत की नाही हे जर समजलं नाही तर त्याचा परिणाम या शाळेवरती होणार, या शिक्षण संचालकांच्यावर होणार आणि जे कोण प्राचार्य उपस्थित होते त्यांच्यावर येणार. याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी व पक्षास दोन्ही जिल्हा प्रमुखांना व पक्षाला दिलेलं वचन हे संस्थापक अध्यक्षांनी पाळावं.
नऊ तारखेला हे झालं. नेचकर म्हणून कोणतरी रेक्टर होते, त्यांना पण त्यांनी सांगितलेलं, त्यांनी त्या पोरांना पनिशमेंट केलेली. मग पनिशमेंट केल्यानंतर मग त्यांच्या मनासारखं समाधान त्यांना पनिशमेंट दिली.
हा, दोन्ही जिल्हा प्रमुख आले, त्यामुळे आम्ही आपलं त्यांना तुमचं ऐकून.
मग ह्या मुलांचं कसं झालं, मारलंय त्यांना पण, संपला विषय. त्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगितलेली नाहीये. जर आम्हाला ही त्या क्षणी सांगितली असती, कारण अकरा तारखेला शाळेला सुट्ट्या लागल्या, अकरा तारखेला आम्ही मुलं न्यायला आलो, त्या दिवशी जरी आम्हाला सांगितलं असतं की ही मुलं अमक्या अमक्या मुलांनी आम्हाला बॅटनी किंवा लातानी मारलंय, अक्षरशः सांगतो, आई शपथ सांगतो, ज्योतिबा शपथ, ह्या गेटमधनं नाही त्याला चावरा फटा पास करून दिला नसता. माहितीसाठी सांगतो, आमची बी पॉवर काय आहे, तू कुठल्याही वागचा अस मग आम्हाला माहित नाही त्याच्याशी, पण ज्याला आम्ही जन्म दिलाय आणि त्याला जर तू मारत असशील तर ते सहन करण्या इतकं आम्ही लेचपीच नाही.
आमच्या स्वतःच्या पोरांना आम्हाला सांगितलं नाही. आणि ऑलरेडी शिक्षकांना खरंच काय माहिती नाही.